आता पाऊस पडतोय, त्यामुळे वाफाळलेला चहा आणि चहासोबत बिस्किट, गरमागरम भजी, वडापाव खाण्याची मजा भारीच असते. सकाळी उठल्या उठल्या चहा पिणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. मात्र या चहाबरोबर बेकरी प्रोडक्ट खात असाल तर ते आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करतो. अनेकांच्या दिवसाची सुरुवात ही फक्कड चहा पिऊन होते आणि त्याच्या जोडीला बिस्किट, टोस्ट, बटर, पाव, खारी असेल तर भारीच वाटते. मात्र हीच बेकरी प्रोडक्ट अर्थात बिस्किट रोज चहाबरोबर घेतलात तर ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. चहासोबत कार्बोहायड्रेटयुक्त नाश्ता केलात तर रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढू लागते. तुम्हाला जर मधुमेह असेल तर त्याचा त्रास जास्त होतो. मधुमेह असणाऱ्यांनी चहा पिऊच नये आणि जर प्यायलेच तरी बिस्किट, टोस्ट, बटर, खारी असं खाणं टाळणं आरोग्यासाठी फायदेशीर असतं. चहासोबत कोणत्या गोष्टी खाणे टाळावं हे पाहूयात. बिस्किट, सफेद ब्रेड, टोस्ट, खारी, पापडी, पफी स्नॅक, केक. चहासोबत बिस्किटं, पापडी, टोस्ट मात्र रक्तातील साखर यामुळे वाढते. परिणामी पचनसंस्थेवर परिणाम होतो. त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, अपचन, जळजळ, पचनसंस्थेत सूज येणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात. जास्त काळ सेवन केलं तर अल्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका देखील वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे चहासोबत कोणत्या गोष्टी खाणं आरोग्यासाठी फायदेशीर आहेत आता ते पाहूया. यात गरम ओट्स, फॉक्सनट, काजू, बदाम, अक्रोड, भाजलेले हरभरे. तुम्ही चहासोबत फायबर प्रथिने खाता तेव्हा रक्तातील साखर नियंत्रणात राहते. त्याचबरोबर पोटही बराच वेळ भरलेलं वाटतं. तर काही जण असं म्हणतात की आम्हाला इतर कुठलंही व्यसन नाही, दारू पित नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, सिगारेट ओढत नाही, फक्त चहाचं तर व्यसन आहे, मग चहा प्यायला तर काय हरकत आहे? तुम्ही चहा प्या पण प्रमाणात, कारण रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्यासाठी काही गोष्टी ह्या लक्षात ठेवायलाच हव्यात. यासाठी या गोष्टी लक्षात ठेवा. रिकाम्या पोटी कधीही चहा पिऊ नका. चहा प्यायचाच असेल तर तो हर्बल टी निवडा. चहामध्ये साखर कमी ठेवा. चहासोबत जड नाश्ता घेणं टाळा. चहाची सवय कमी करा. तेव्हा चहाचा आस्वाद नक्की घ्या, पण रक्तातील साखरेचं प्रमाण वाढणार नाही याची देखील काळजी घ्या. आनंदी आणि निरोगी आरोग्यासाठी चांगल्या सवयी जरूर अंगवळणी पाडा. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.